जोल्ले दाम्पत्यामुळे कुरली गावाचा विकास, मनीषा पाटील. रस्ता कामाचा शुभारंभ. कुरली, तालुका निपाणी गावासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी देऊन गावातील विविध मंदिरे, समुदाय भवन, रस्ते, गटारी यासह मूलभूत सुविधा उपलब्ध करून देऊन नागरिकांची सोय केली आहे. कुरली ते सौंदलगा रस्त्यासाठी पस्तीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून दिला आहे. जोल्ले दाम्पत्यामुळेच गावाचा विकास झाला आहे, असे मनोगत मनीषा पाटील यांनी व्यक्त केले. कुरली, तालुका निपाणी येथे कुरली ते सौंदलगाव रस्ता कामाच्या शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्षा सोनाली प्रताप होत्या. स्वागत वसंत बुधाळे यांनी तर प्रास्ताविक ग्रामपंचायत उपाध्यक्ष अमोल माळी यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कुदळ व श्रीफळ वाढवून कामाचा शुभारंभ केला. यावेळी हाल शुगरच्या संचालिका वैशाली निकाडे, पी टी कांबळे, शिवाजी मगदूम, के हे मगदूम, बाबूराव वैराट, मच्छिंद्र निकाडे, संतोष पाटील, पांडुरंग डोंगळे, रघुनाथ पाटील, विनोद चौगुले, मनीषा पाटील, सुरेखा हेरवाडे, राम पाटील, अजित पाटील, सागर कमते, रावसाहेब शिंगाडे यांच्यासह अन्य भाजप कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. शशिकांत पोवार यांनी आभार मानले. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.